औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री निमित्ताने श्री नागनाथ ज्योतिर्लिंगाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रवळेश्वर मामा यांच्या भेटीसाठी सजावट करून पालखी काढण्यात आली. यावेळी भजनी पथक, भजनी मंडळे, बँड पथक यासह भाविक यांच्यासह औंढा नगरीतून मुख्य मार्गाने वाजत गाजत पालखी रवळेश्वर मामाकडे जाऊन नंतर मंदिरामध्ये पोहोचली. सायंकाळी आठ वाजता निघालेल्या पालखीचे नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, देवस्थानचे अध्यक्ष वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, मुख्य पुजारी श्रीपाद भोपी, नारायण भोपी, दत्तमठाचे महंत श्यामगिरी महाराज, नगरसेविका अश्विनी गणेश पाटील, दत्तमठाचे उत्तराधिकारी राजेशगिरी महाराज, सपोनी अरुण नागरे, पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, पंजाबराव थिट्टे, जमादार वसीम पठाण, पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण, माधव सूर्यवंशी, नागेश क्षीरसागर, नागेश गोरे, योगेश गोरे, बवन सोनूने आदीच्या उपस्थितीमध्ये विधिवत पूजन करण्यात आले.